नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नारायण आंडगे स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे katta sheticha. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घटंबरी येथे या प्लॉटवर व्हिजिट करण्यासाठी. जर आपण जर बघितलं असेल तर हे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असे झाडं पाहायला मिळतील, त्याच्यावर असं कोकडा वगैरे आलेलं आहे, काही पानं पिवळसर प्रमाणात येत आहे. याचं कारण असं आहे की आपल्या झाडाची जी पांढरी मुळी वाढण्याची क्षमता आहे ती कमी झालेली आहे. आपण बघू शकता याला पांढरी मुळीचं प्रमाण किती प्रमाणात कमी आहे. जर असं जर पांढरी मुळी वाढत असेल किंवा पांढरी मुळी वाढण्याचं प्रमाण कमी असेल तर नक्कीच आपलं झाड कमजोर होणार आणि कमजोर झाल्या कारणानं त्याच्यावर पिवळसरपणा आणि त्याच्यावर हे व्हायरस आल्यासारखं आपल्याला वाटणार. तर आपण जास्तीत जास्त खतं सोड न सोडता आपण पांढऱ्या मुळीचं वाढण्यासाठी काय सोडता येईल याच्यावर प्रयोग करायला पाहिजेत असं मला वाटतं. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपण प्रतिक्रिया कमेंटमध्ये टाका, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.